माजी आमदार दिनकरराव जाधव उर्फ सरकारदादा यांचे निधन. तिरवडे, तालुका भुदरगड येथील राधानगरी भुदरगडचे माजी आमदार दिनकरराव भाऊसाहेब जाधव, वय वर्ष 95, यांचे निधन झाले आहे. काँग्रेसचे निष्ठावंत व्यक्तिमत्व, नेहमी हसतमुखत असणारे नेते अशी त्यांची ओळख होती. राजकीय क्षेत्रात संपूर्ण आयुष्य व्यतीत करणाऱ्या माननीय आमदार दिनकरराव जाधव यांना ग्रामपंचायतीपासून आमदारकीपर्यंत सर्व पदावर काम करण्याची संधी मिळाली. बिद्री साखर कारखान्याच्या उन्नतीसाठी त्यांनी पारदर्शक कारभाराचा पाया रोवला. तब्बल 16 वर्षे त्यांनी बिद्री साखर कारखान्याचे चेअरमनपद भूषवले होते. या काळात अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी रोजीरोटी दिली. कोल्हापूरच्या राजकीय पटलावर एक संयमी व सर्वांना बरोबर घेऊन जाणारे नेतृत्व म्हणून काम केले होते. सरकार घराण्यात जन्म घेतलेले दिनकरराव जाधव हे सरकारदादा म्हणून परिसरात परिचित होते. त्यांनी निस्वार्थ समाजसेवक म्हणून काम करताना कडगावचे सरपंच, तालुका संघ संचालक, केडीसीसी संचालक, भुदरगडचे सभापती, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन अशा विविध पदांवर काम केले होते. एक निष्कलंक नेतृत्व म्हणून त्यांना जिल्ह्याच्या राजकारणात मोठे मानाचे स्थान होते. विधानसभेवर 1978 ते 1980 व विधान परिषदेवर 1982 ते 1988 या कार्यकाळात त्यांनी आमदार म्हणून काम केले होते. तसेच त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, बिद्री संचालक, गोकुळ संचालक तसेच आमदार करण्यात मोलाचे योगदान दिले होते. अशा या सहृदयी नेत्याच्या जाण्यानं हजारो सरकारदादाप्रेमी व त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आदरणीय सरकारदादा यांना Live Maharashtra 9 परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली व ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच प्रार्थना. अंत्यविधी आज दिनांक 15 रोजी तिरोडे येथे सकाळी 11 वाजता होणार आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.